नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि मग आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की आता दहा मेला अक्षयतृतीया येत आहे, तर सगळ्यांना माहितीच आहे. तर अक्षयतृतीया हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिव चांगला दिवस मानला जातो. ह्या दिवशी लग्न ठरवण्याचे कार्य किंवा एखादं गृहप्रवेश म्हणा किंवा नवीन वस्तू खरेदी करणं, गाडी किंवा घरात एखाद्या नवीन वस्तू आणणं किंवा एखाद्या कंपनीचं उद्घाटन करणं किंवा एखाद्या ऑफिसचं, असे जे नवीन काही पण करणार असाल तर ह्या दिवशी मग हा मुह हा दिवस चांगला मानला जातो. त्यामुळे ह्या दिवशी कोणत्या पण दिव कार्याची सुरुवात केली तर ती ते कार्य चांगलंच होतं. त्यामुळं मग ह्या दिवशी बरेच जण काय करतात, सोनं खरेदी वगैरे करतात. पण काय होतं, ज्यांना सोनं खरेदी शक्य होत नाही, कारण सोनं खूप महाग झालं आहे, तर सोनं खरेदी करता येत नसेल तर मग त्यांनी काय करायचं आहे, सोन्यापेक्षाही अजून खूप गोष्टी आहेत की त्या चांगल्या, त्या तुम्ही मग खरेदी करू शकता. त्यामुळे तुमच्या घरात प्रगती होऊ शकते. जी पण वस्तू तुम्ही घेतलात ती शेवटपर्यंत टिकून राहते, घरात धनलाभ होतो, कधीच अन्नधान्याची टंचाई निर्माण होत नाही. तर मग कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला खरेदी करायच्या आहेत, तर त्यातली तुम्ही एखादी जरी गोष्ट घरी आणलात तर त्या दिवशी मग खूप शुभ मानले जाते. तर मग काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर तुमच्या तुम्हाला जर कापूस कापूस जर शक्य होत असेल तर तुम्ही मग कापूस खरेदी करा किंवा मग मातीची भांडे असतात जी नाही का लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळं मग मातीची भांडे तुमच्या इकडं भेटली तर तुम्ही मातीची भांडे पण खरेदी करू शकता. म्हणजे त्यात कसं मातीचा दिवा, म्हणजे दिवा कसा आपण देवापुढं लावला जातो, त्यामुळे मग मातीचा दिवा आणला तर ते पण लक्ष्मीचं प्रतीक मानतात, त्यामुळे मग त्याने पण तुमच्या घरात धनलाभ वगैरे होऊ शकतो. किंवा पिवळी मोहरी असती किंवा जव, ह्या जर गोष्टी तुम्ही घरात आणलात तर देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते. आणि मग त्यानंतर पितळेची भांडी ही जास्त कोण कोणाच्या घरी नसतात, मग ह्या दिवशी जर तुम्ही पितळेची भांडी खरेदी केलात तर खूप शुभ मानले जाते. आणि जर मग यापैकी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींपैकी कोणतीच एखादी वस्तू खरेदी करायला जमलं नसेल तर मग काय करायचं आहे, तुमच्या घरी दिवसभरातून नाही का अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभर कोणी पण असं दान मागण्यासाठी वगैरे आले तर मग त्यांना धान्य दान करायचं आहे. काय असेल तुमच्याकडे ज्वारी, गहू किंवा तांदूळ यातलं कोणतं पण एखादं धान्य तुम्ही दान करायचं आहे. कारण की स्वामी म्हणतात दान केल्याने आपल्या घरात भरभराट होती किंवा आपल्या घरात कधीच काही कमी पडत नाही. त्यामुळं अक्षय तृतीयेच्या दिवशी पण धान्य दान केल्यामुळे कधीच घरात गरिबी येत नाही.
आणि मग त्यानंतरचं दुसरी गोष्ट म्हणजे की आपण जे देवपूजेमध्ये सुपारी वगैरे वापरतो किंवा कलश वगैरे केल्यानंतर त्या तांब्यात पण सुपारी टाकतो, तर मग ती सुपारी पण तुम्हाला दान करायची आहे. सुपारी दान केल्याने काय होतं की भगवान विष्णूची कृपा आपल्यावर राहते. किंवा मग सुपारी नाही जमलं तर तुम्ही मग नारळ पण दान करू शकता. किंवा मंदिराच्या तिथे गेल्यानंतर तुम्ही मंदिराच्या बाहेर वगैरे बसलेले असतात लोक, त्यांना तुम्ही मग नारळ दान करू शकता, सुपारी, यातली कोणती पण एखादी गोष्ट तुम्ही दान केल्याने काय होतं, भगवान विष्णूची कृपा तुमच्यावर राहते. आणि मग घरात कधीच असं ल पैशाची टंचाई निर्माण होत नाही किंवा अन्नधान्याची टंचाई निर्माण होत नाही. म्हणजे याचा अर्थ काय होतं, असं काही पण दान केल्याने घरात कधीच कशाची कमतरता भासत नाही, लक्ष्मीची कृपा कायम राहते घरावर. आणि मग ह्या गोष्टी झाल्या ह्या सगळ्या घरगुती. तर आणि मग देवघरातील मग गोष्टी जर तुमच्याकडे नाही का पिवळ्या कवड्या किंवा पांढऱ्या कवड्या असतात, मग त्यातली तुम्ही पिवळ्या कवड्या जरी आणल्या किंवा पांढऱ्या कवड्या जरी आणल्या, कारण कवड्या कवड्या पांढऱ्या असो किंवा पिवळ्या, तर ह्या लक्ष्मीला खूप आवडतात, लक्ष्मी देवीला. त्यामुळे मग यात जर तुम्ही पिवळ्या कवड्या आणलात त्याच दिवशी खरेदी केलात तर लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होती, कारण लक्ष्मी मातेला पिवळ्या कवड्या खूप आवडतात आणि लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे लक्ष्मी मातेची कृपा आपल्या घरावर टिकून राहते आणि मग कधीच पैशाची अडचण निर्माण होत नाही. आणि मग ह्या सगळ्या एवढ्या यातली कोणतीच तुम्हाला गोष्ट शक्य झाली नसेल तर मग तुम्ही ही गोष्ट तरी करू शकता, जी की सगळ्यांना उन्हाळ्यात आता उपयोगी असतेच, की जो नवीन माठ, आता एखाद्याने जरी माठ घेतला नसेल तर मग अक्षय तृतीयेच्या दिवशी हा शुभ मुहूर्त असतो, त्यामुळे तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी मग नवीन माठ घरी आणू शकता, कारण आपण नवीन वस्तू आणल्यानंतर त्या वस्तूचा घरात वापर होतो. आणि मग पाणी हे लक्ष्मीचं प्रतीक असतं, त्यामुळं मग घरातील सगळ्यांनाच उपयोगी येतं. त्यामुळे नवीन माठ तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी आणू शकता. तर मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत की तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी मग शुभ मुहूर्त असतो म्हणून यातली कोणती एखादी गोष्ट तुम्हाला कोणतीच गोष्ट सगळ्या गोष्टी शक्य झाल्या नसेल तर एखादी कोणती तरी गोष्ट तुम्ही मग घरी घेऊन या किंवा पिवळ्या कवड्या आणा किंवा एखादा नारळ वगैरे दान करा किंवा धान्य दान करा, यातली एखादी गोष्ट केलात तरी चालेल. तर मग हा असा होता आजचा व्हिडिओ. तर मग अक्षय तृतीयेच्या दिवशी यातली एखादी गोष्ट तुम्ही नक्की करा, कारण घरात मग कधीच पैशाची अडचण निर्माण होणार नाही आणि लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर कायम राहील. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मग व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.